नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आपल्याकडे 5 दिवसाचे गणपती विसर्जन झालेत आणि त्यानंतर काही लोकांकडे गणपती असतात, म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत आपले काही गणपती असतात. तर कोकणात कसं असतं की काही गणपती 1.5 दिवसाचे असतात, काही 5 दिवसाचे असतात. काहीला मित्र आहे ज्याने आपल्याला आता बोलवलं आहे त्याच्या घरी, कारण माझ्या मित्रांनी स्वतः तो डेकोरेशन करतो, तर त्यांनी स्वतः गणपतीसाठी एक देखावा तयार केला आहे. तर त्यांनी ते बघण्यासाठी मला खास आमंत्रण दिलं आहे. तर मी आता चाललो आहे त्याच्या घरी. तर माझी आता गडबड आहे, संध्याकाळचे 5 वाजलेत आणि तो थांबला आहे पुढे. तर मी आधी जातो तिकडे आणि मग तुम्हाला भेटतो. आपला मित्र बघा इथं आपली वाट बघतात आहे, रणजित गोताड, आगरनळ आपले मित्र आहे.
गोताळ आगरनारळ.
आपण यांच्याच घरी आज जाणार आहोत आणि बघणार आहे यांनी आपल्या हाताने कशी एक डेकोरेशन कलाकुसर जी बनवली ना ती. आपण वाट बघतोय आपले दोन मित्र, अजून दोन मित्र जॉईन होतात.
दोन मित्र आहेत, हो.
हां, ते दोघंजण अजून जॉईन होणार आहेत. तर <clears throat> त्यांची आम्ही वाट बघतोय, मग आम्ही एकत्र सगळे निघू. तर मित्रांनो, आपले आलेले आहेत दोन मित्र, त्यांनी एक गाडी घेतली, माझी गाडी, आणि हे आपले भाऊ ज्यांच्याकडे आपल्याला जायचं आहे घरी. होय होय, <laughs> गेले गेले सर, चला निघूया.
हो चला, तर वेळ होतोय, आपण लवकर जाऊया आगरनारळला. चला मग तुम्ही पण या.
भैरव पाटील. संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचं वातावरण बघा कसं एकदम कडक झालेलं आहे. सूर्य देव गेलेले अस्ताला आणि आपण चाललो आहे आता आगरनरळ या गावामध्ये. तर आपल्या सोबत आहेत रणजितदादा पाटील आणि त्यांचे सहकारी मित्रपरिवार. आणि या गणपतीच्या दिवसामध्ये जे वातावरण घरामध्ये जे निर्माण होतं हे भारी असतं. आणि मुंबईकर पण काही लोक आता आलेले होते गावाला, ते आता जायला लागलेले आहेत, कारण 5 दिवसाचे जे गणपती होते त्यांचं विसर्जन झालेलं आहे आणि मुंबईकर पण आता गावाला चाललेले आहेत. हे बघा, त्यातले काही मुंबईकर अजून बाकी आहेत. कारण आपल्याला आता मध्ये मित्र भेटला होता रस्त्यामध्ये.
तर मित्रांनो, आता आपण पोचलोय चापे गावामध्ये आणि वातावरण असं वाटत नाही की पाऊस पडेल, पण आता गणपतीच्या दिवसामध्ये काय झालंय, दर दिवशी थोडा थोडा पाऊस पडतोय. म्हणजे एक दोन 10-20 मिनटं, एक दोन वेळा दिवसातून 20 मिनटं असा पाऊस पडतोच आहे. म्हणजे नाही असं नाही आहे, पडतोय, पण एवढा जोरात पण नाही पडत आहे. आणि मी नेमका रेनकोट पण घेऊन नाही आलो, तर का रात्री जर पाऊस आला तर गडबड होणार. इथे थोडे ढग दिसतात आहे, या बाजूला पण दिसतात आहे. आणि ह्या चापे निवेंडी मार्गे आल्यानंतर आहे ना आपल्याला आता आपण जो जयगड जाकादेवी जो रोड लागतो ना, तर त्या रोडला आपल्याला लेफ्ट साईडला टर्न मारायचा आहे. हा या साईडला चापे आहे आणि आपल्याला या जायचं आहे या साईडला. गाड्या बघून व्यवस्थित असा आपण टर्न मारलाय. टर्न करायला निघालेत किंवा हे घेऊन येतात आहे, तर आता काय माहिती नाही. हे बघा कसं छान सुंदर असं आपण पोहोचलोय आता आगर नरळ या फाट्यावरती. इकडे इकडे खाली गाव आहे. तू इकडे राहतोस?
ना नाचा आलो चाप्यात लागलो.
तर रणजित दादा आपल्याला आपल्या फॅमिलीची ओळख करून देणार आहे. सर्वप्रथम
हे माझे बाबा,
हे वडील आहेत का? नमस्कार काका.
ही आई, वहिनी, हे दादा, त्यांचा मुलगा.
हां, वहिनी, दादा, आणि त्यांचा मुलगा काय?
हां, नाव सांग.
काय नाव तुझं? तुझं नाव काय?
अर्णव गोताड.
अर्णव. मस्त. आणि इकडे हां, आणि या ओके ओके पाटील <laughs> बघतोय.
ही त्यांची मुलगी तनया, ही काकी, ही बहीण, मुकेश काका.
रणजित दादाचा छोटा मुलगा. दे दे. तुम्ही बघू शकता सुंदर असा देखावा रणजित दादा आणि त्यांच्या फॅमिली मेंबरने हा बनवलेला आहे. केदारनाथ धामची प्रतिकृती इथे साकारण्यात आली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दाखवते हे पहिलं जे मंदिर केदारनाथचं जसं मंदिर आहे तसं मंदिर त्यांनी दाखवलं आहे. त्यानंतर पाठीमागे बर्फाचा डोंगर म्हणजे बर्फ दाखवला आहे. आणि या बाजूला पाण्याचा झरा म्हणजे डोंगराच्या मधून जी गंगा वाहते त्याचं एक दृश्य दिसेल तुम्हाला. त्यानंतर इथे तुम्हाला हा घोडा खेचर. रणजित दादा, तुम्ही हा देखावा जो बनवला आहे केदारनाथचा, हा सुंदर असा देखावा आहे आणि तुम्हाला ह्यामागे किती मेहनत करावी लागली?
मेहनत म्हणजे जवळजवळ महिनाच गेला. ती नोकरी धंदा सांभाळून आम्ही हे डेकोरेशन केलं. तर डेकोरेशनसाठी खूप मेहनत घ्यावी लागली. तशी म्हटलं तरी डेकोरेशनसाठी आपण कापूस वापरला आहे, त्याच्यासाठी गोंडपाट, तो डोंगराचा देखाव करण्यासाठी काठ्या वगैरे पुट्ट्यापासून हे सगळं केलेलं आहे. म्हणजे सर्व
मग तुम्हाला ही कल्पना कशी आली की बाबा केदारनाथचंच करावं किंवा?
केदारनाथ यात्रा करायची होती पण ती शक्य झाली नाही, तर म्हटलं या देखाव्यातून तरी आपण सादर करूया.
हां, बरोबर. हां, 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 हां. आणि मी असं ऐकलं की तुम्ही स्पर्धेला वगैरे भाग घेतला.
अशी आज स्पर्धेला वगैरे भाग घेतला होता. गेल्या वर्षीच्या स्पर्धेत ठाण्याच्या स्पर्धेमध्ये प्रमाणपत्र वगैरे मिळालं होतं.
अच्छा.
यावेळी सुद्धा भाग घेतलेला आहे स्पर्धेसाठी.
हां. ओके.
असं
हां, हां. मग हे बारीक बारीक करायला तुम्हाला वेळ नाही लागला म्हणजे असं?
भरपूर वेळ लागला. हे मंदिर वगैरे स्वतः बनवलेलं मी केदारनाथचं.
अच्छा. हां.
ही छोटी छोटी घरं आहेत, पाण्याचा पंप वगैरे, त्याला छोटा टिल्लू पंप मारून हे सगळं पाणी बिणी रिवर्सनी ते दाखवलेलं आहे.
हां. बरोबर. म्हणजे असं दाखवलं की एक आपल्या बर्फाच्या डोंगरामधून ही गंगा हा अशी येते.
एक एक नदी आहे, हां, मंदाकिनी नदी आहे थोडक्यात ती.
अच्छा, अच्छा. आणि हा हे आहे ते आपले.
हे खेचर वरती म्हणजे ज्या केदारनाथला वरती जाताना घोडे माणसं असे छोटे छोटे दाखवले.
अच्छा. मग तुम्ही कधी गेलात आहे का केदारनाथला?
केदारनाथला गेलो नाही पण केदारनाथ पाहिलंय मी.
हां. मग जाण्याची इच्छा आता गणपती बाप्पाकडे काय?
केदारनाथ जाण्याची इच्छा आहे, परंतु बघूया कधी योग येईल तेव्हा आपण जाऊ केदारनाथला.
मग फॅमिलीला घेऊन?
हो हो.
बरं. चांगलं बनवलंय, म्हणजे कल्पना तुमची एकदम सुंदर आहे. आणि असेच म्हणजे दरवर्षी असं नवीन नवीन असतं का काय?
दरवर्षी वेगवेगळं नवीन नवीन. मागच्या वेळी असं डोंगरामध्ये सारखं केलं होतं, एक झाड वगैरे.
हां, हां.
त्याच्या आधी द्वारकामाई केली होती, एकावर शाखा केली होती.
अच्छा.
असे वेगवेगळे दरवर्षी करतो.
हां, हां, हां. त्यांनी एक सुंदर असा देखावा इथे सादर केला आहे. दरवर्षी हे करत असतात आणि वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेत असतात. तर आता आपण येऊन इथे थांबलो आहे आणि दादा इकडे बसला आहे त्यांचा, आणि ते आता बाकीचे वाडीतले लोक येतील आणि ते लोक आपल्या इथं आरतीवाले आलेले आहेत मंडळी वाडीतली. आणि आत्ता आरतीला आपण सुरुवात करत आहोत. चला काका, सुरुवात करा.
Okay, good good.
मित्रांनो, आपण आलो होतो रणजित दादाच्या घरी आणि जी फॅमिली आहे, भेटून मस्त वाटलं. चांगली माणसं आहेत. खायला होतं, आरती झाल्या आणि त्यानंतर आता आपण आता जाणार आहे घरी.
घरी.
वाजलेत भरपूर, कारण मला जायला अजून एक तासभर तरी लागणार आहे. तर मी निघतो. भेटूया.
या परत.
ओके. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.